सचिव म्हणून काम बघतो. आत्ता मीनाताई ठाकरे स्टेडियम, अ, स्केटिंग हॉल जो आहे न- निगडीतला, इथे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा सुरू आहेत. ह्या स्पर्धेतले जे खेळाडू आहेत, जे गोल्ड मेडल ज्यांना मिळेल ते खेळाडू नाशिकला सोळा सा अठरा, एकोणीस, वीस अ, जुलै रोजी ज्या अ, राज्यस्तरीय स्पर्धा आहेत त्या स्पर्धेत पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करतील. ह्या स्पर्धेमध्ये एकूण आत्ता अडीचशे ते पावणे तीनशे प्ले प्लेयर्स सहभागी झालेत. त्याच्यामध्ये बारा सब ज्युनियरच्या मुलांच्या बारा कॅटेगरी आणि मुलींच्या बारा कॅटेगरीमध्ये स्पर्धा होतील. त्याचबरोबर पुरुषाची सुद्धा कॅटेगरी आहे. ते हा पूर्ण संघ पुण्याचा जवळजवळ पन्नास जणांचा संघ अ, नाशिकच्या स्पर्धेमध्ये पुण्याचं नेतृत्व करेल. आमची जी संघटना आहे त्याला तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांची मान्यता आहे. त्यानंतर taekwondo association of Maharashtra, a, India taekwondo जे आमची वरिष्ठ ताय तायक्वांदो राष्ट्रीय तायक्वांदो संघटना आहे त्याची मान्यता आहे आणि त्या इंडिया तायक्वांदोला जागतिक तायक्वांदो महासंघ आहे त्याची मान्यता आहे आहे. त्याच्या अंडर त्या स्पर्धा होत आहेत. आत्ता ज्या ज्या ह्या इंडिया तायक्वांदोच्या अंडर ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धा म्हणजे ऑलिम्पिकचा मार्ग आहे. दुसऱ्या भारतामध्ये कुठल्याही संघटनेला अ, कुठली मान्यता नसून ज्यांना कोणाला ऑलिम्पिकमध्ये जायचं आहे, भारताचं नेतृत्व.